नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण देअरची संपूर्ण रचना आपण शिकणार आहोत. बघा, there म्हणजे काय असतं, त्याचा ग्रॅमॅटिकली संदर्भ काय आहे, त्याचा वापर कसा आहे. जसं की आपण म्हणतो ना, there is a saying म्हणजे एक म्हण आहे. म्हणजे सुरुवातीला तर there कसा आला, ओके, आपण तिथं त्याचा वापर का केला, ह्याच गोष्टी आपण आज ह्या सेशनमधून शिकणार आहोत. तर पहा, there चा आधी आपण अर्थ पाहू. There म्हणजे काय? देअरचा अर्थ आहे तेथे, तिकडे किंवा तिथे. आणि there हे तुमचं ग्रॅमॅटिकली काय आहे की ऍडवर्ब आहे. ऍडवर्ब म्हणजे काय? क्रिया विशेषण. ओके, आता त्याच्यामध्ये हे आहे तुमचं ऍडवर्ब्स ऑफ प्लेस म्हणजेच काय? स्थलवाचक, स्थलवाचक क्रिया विशेषण. म्हणजे असे शब्द की ज्यांना तुम्ही व्हेअर ने जर प्रश्न विचारला, काय व्हेअर ने जर प्रश्न विचारला तर तुम्हाला काय तर डायरेक्ट ठिकाणाचं नाव भेटतं. म्हणजे I am going there, तू कुठे जात आहे? मी तिकडे जात आहे. स्टँड there, आपण म्हणतो ना स्टँड there म्हणजे काय? तिकडे उभा राहा. व्हेअर तिकडे, म्हणजेच काय की हे there काय दाखवतं की तुमचं ऍडवर्ब्स ऑफ प्लेस म्हणजे स्थलवाचक. म्हणजे स्थलवाचक शब्द म्हणजे काय असतात बघा, की म्हणजे क्रिया कोठे घडली, म्हणजेच क्रियेचे स्थल म्हणजे क्रियेचे स्थान सुचवण्यासाठी जो शब्द वापरला जातो त्याला आपण काय म्हणणार? ऍडवर्ब्स ऑफ प्लेस. बघा, there ग्रॅमॅटिकल संदर्भ तुम्हाला सांगितला त्याचा कशामध्ये येतं ते. आता त्याच्यानंतर तुम्हाला मी काही वाक्यरचना सांगतो, एक वाक्यरचना घेतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की there नक्की वापरायचं कसं. बघा, एक वाक्यरचना देतो. एक राजा होता. बर, एक राजा होता. आता ही वाक्यरचना तुम्हाला इंग्लिशमध्ये बनवायची. बघा, तुम्ही असं बनवणार, वन वॉज किंग असं होईल, किंवा King was one असं होईल किंवा वन किंग वॉज असं होईल का? नाही होणार, कारण की ह्या वाक्यरचनांमध्ये तुम्हाला संदर्भच व्यवस्थित भेटणार नाही, कारण की ती वाक्यरचना तुमची प्रॉपरली बनणारच नाही. मग अशा वाक्यरचना बनवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचे? सुरुवातीला there. जर वर्तमान काळी असेल तर तुम्हाला काय करायचंय? वर्तमान काळी असेल तर ॲम is R. Okay, भूतकाळी असेल तर वॉज आणि वर. जसे की बघा, एक राजा होता म्हणजे भूतकाळी आहे, म्हणजेच काय ना, there was one king. आलं लक्षात? म्हणजे ह्या अशा वाक्यरचना बघा, हे वाक्यरचना आपल्याला देअरशिवाय आपण बनवू शकत नाही. बघा, अजून एक म्हणू शकतो मी, there is a saying. Saying म्हणजे काय? म्हण. एक काय म्हण आहे असं ज्यावेळेस तुम्हाला दर्शवायचं आहे त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? There. बघा, अजून मी काही वाक्यरचना मध्ये छोटीशी वाक्यरचना घेतली. बघा, छोटीशी एक वाक्यरचना घेतली मी तुम्हाला समजवण्यासाठी. आता आपण काही वाक्यरचना घेऊ. बघा, पहिली वाक्यरचना आधी मराठीत समजू आपण, नंतर मग त्याला इंग्लिशमध्ये आपण हे करू. आमच्या बागेत 3 आंब्याची झाडं आहेत. बघा, पहिली वाक्यरचना, आमच्या बागेत 3 आंब्याची झाडे आहेत. आता तुम्ही ह्याला कसं बनवणार? कसं बनवणार? बघा, 3 mango trees are in our garden. बघा, 3 मँगोज म्हणजे 3 आंब्याची झाडं, म्हणजे 3 mango trees are in our garden. आता हे तुम्हाला वाटतं थोडं सुटेबल, पण ह्याची प्रॉपर पद्धत बघा तुम्हाला कशी बनवायची आहे. There are, बघा there are संख्या आहे म्हणून तिथं काय करायचं तुम्हाला? आर वापरायचे. There are 3 mango trees in our garden. आला फरक लक्षात तुमच्या? हे असं तुम्ही बोलू शकत नाही. ही अनौपचारिक पद्धत आहे आणि औपचारिक पद्धत ही आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला मी सुरुवातीला एक उदाहरण दिलं होतं, राजा होता, एक राजा होता, म्हणजे वन वॉज किंग किंवा किंग वॉज वन असं होईल का? नाही होणार. राईट. मग त्यासाठी तुम्हाला हे ओळखून घ्यायचंय. आता ह्याला एक पर्याय बघा, त्यासाठी एक पर्याय, तुम्हाला ह्यासाठी लिखाण करावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला थोडंसं वाचन, म्हणजे न्यूजपेपरमधलं तुम्हाला वाचन करावं लागेल. ह्या गोष्टी तुम्हाला अशाच क्लिअर होणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला लिखाण आणि लिसनिंग म्हणजे रायटिंग, लिसनिंग आणि स्पीकिंग ह्या तीन माध्यमातून हा कन्सेप्ट तुमचा क्लिअर होऊन जाईल. अन्यथा फक्त तुम्ही हा लेक्चर बघणार, तेवढ्यापुरतं तुम्हाला येईल असं वाटेल आणि नंतर तुम्ही विसरून जाणार. ओके, बघा त्यानंतरची वाक्यरचना काय, मिरवणुकीत शेकडो लोक आहेत. बघा, मिरवणुकीत शेकडो लोक आहेत. आता ह्याला बनवणार तुम्ही कसं? बघा, hundreds of people were, sorry, are in procession. Procession म्हणजे काय की मिरवणूक. मग ती मिरवणूक कशाची पण असू शकते. बघा, ह्या पद्धतीने बनवलं तर हे थोडंसं तुम्हाला अनौपचारिक वाटतं. जर तुम्हाला त्यासाठी एकदम प्रॉपर पद्धतीने बनवायचं असेल तर मग there वापरा. म्हणजे बघा, there are hundreds of people in procession. Procession म्हणजे काय लिहून घ्या, मिरवणूक. ओके, आलं लक्षात? बघा, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे तरच तुम्हाला याचा फायदा, नाही तर मग उपयोग नाही. ओके, आता ह्यानंतरची वाक्यरचना पहा. हे लिहून घ्या वाक्यरचना, हा कन्सेप्ट समजून घ्या. बघा, त्यानंतरची वाक्यरचना आहे, वर्षात 365 दिवस असतात. काय? वर्षात 365 दिवस असतात. तुम्ही आता याला बनवणार कसं?
365 days are in a year. हे वाचायला थोडंसं वाटतं सुटेबल, पण प्रॉपरली वाटतं का? नाही. मग त्यासाठी तुम्हाला काय वापरायचं सुरुवातीला? There. There are 365 days in a year. आलं लक्षात? म्हणजे हा जो प्रकार मी सांगितलाय तो अनौपचारिक, म्हणजे वाचायला तुम्हाला वाटेल ठीक आहे, बरोबर आहे, पण ते तुम्हाला असं म्हणजे त्याची लयबद्दल तुम्हाला त्यामध्ये दिसून येणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही there सुरुवातीने करणार, देअरने सुरुवात करणार, ते एकदम प्रॉपरली बघा. There are 365 days in a year. तुम्ही असं म्हणाल का 365 days in a year? हे इनकम्प्लीट वाटतं, थोडंसं काहीतरी आपण मिसिंग असं वाटतं. त्यामुळे आपल्याला काय वापरायचंय? There. बघा, देअरचा नकारार्थी करताना आता ह्याच्यानंतर लक्षात ठेवायचं तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही there च नकारार्थी वाक्य बनवताना तेव्हा तुम्हाला काय वापरायचंय? नो. लक्षात ठेवा, नॉट नाही, नो वापरायचं. म्हणजेच बघा, there is no doubt. काय? There is no doubt म्हणजे तिथं काही म्हणजे शंका काहीच नाही. आलं का लक्षात? म्हणजे there is no any problem, काही समस्या नाही. मग अशा ज्या वाक्यरचना आहेत ना, तुम्हाला त्या देअरने सुरुवात करायची. पहा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.